News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गाव चलो अभियानाअंतर्गत अहमदनगर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नगर तालुक्यातील वाळकी गावात मुक्काम करून गावातील नागरिकांशी मनमोकळेपणानं संवाद साधून त्यांचे प्रश्न जाणून घेतलेत. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपने 400 उमेदवारांना विजयी करण्याचा संकल्प केला असून त्याचाच एक भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतूनच भाजपने गाव चलो अभियान हाती घेतलंय. या अभियानाच्या माध्यमातून खासदार सुजय विखे यांनी दिवसभरात गावातील शैक्षणिक संस्थांना भेट देऊन येथील विद्यार्थ्यांशी एका शिक्षकाच्या भूमिकेतून चर्चा केली आणि योग्य ते मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर धार्मिक स्थळांना देखील भेटी देऊन मनोभावे दर्शन घेतलंय. तसेच महिला बचत गट, शेतकरी वर्ग आणि युवा वर्गाशी मनमोकळेपणानं संवाद साधून त्यांचे प्रश्न जाणून घेतले. तसेच त्यांच्या या भेट दौऱ्याच्या अनुषंगानं राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत नागरिकांचा उत्साह द्विगुणित केलाय. दरम्यान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सदरील अभियान हे जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच भाजपचे प्रमुख प्रतिनिधी, कार्यकर्ते, जिल्हाधिकारी, तालुका पदाधिकारी, भाजप युवा मोर्चा, महिला आघाडी, सर्व सुपरवायझर्स, बूथ प्रमुख यांच्या सहकार्यानं व्यवस्थितरित्या संपन्न झाले असल्याचं मत व्यक्त केलंय.
नाही, गाव चलो अभियान एक उपक्रम आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे काही कामं मागच्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये झाले, ज्या घटकांसाठी झाले आणि त्याचबरोबर मागच्या 1.5 वर्षामध्ये राज्यामध्ये आलेलं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकारने केलेले कामं, ही सगळी कामं जनतेपर्यंत पोहोचवणं, त्या घटकांची चर्चा करणं, काही लाभार्थ्यांना अजून काही लाभ मिळायचा असेल किंवा दिला असेल तर ते लाभ देणे, असे प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोहीम भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेण्यात आलेली आहे. त्याची सुरुवात अनेक ठिकाणी झाली. खासदार हे अधिवेशनामध्ये कालपर्यंत असल्यामुळे आम्हाला आता वेळ अधिवेशनातून मिळाला आणि म्हणून आजपासून आम्ही सुरू केलं. अनेक ठिकाणी खासदार प्रत्येक एक वेगळे वेगळे गाव प्रत्येकाने निवडलं आहे. पदाधिकारी आपल्या आपल्या गावांमध्ये वेगळे वेगळे गावाची निवड करून तिथं जाणार आहेत. तर एक सर्वोपरी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं विकास कामं हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे आणि प्लस गावाचे काही असलेले प्रश्न, युवकांच्या मनामध्ये असलेले प्रश्न ते देखील सोडवणूक करण्याचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून केलं जाईल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.